राष्ट्रसंत आचार्य आनंद ऋषीजी मसा अपंग कल्याण केंद्र, कल्याण रोड, नेप्ती येथे थंडीचे दिवस आणि कामगार नेते शिवसेना दक्षिण जिल्हा प्रमुख बाबूशेठ टायरवाले यांच्या अभिष्ट चिंतन निमित्त नानासाहेब दिवटे, प्रणाली अर्थमुव्हर्स अॅण्ड सप्लायर्स निंबळक यांच्या वतीने सर्व अपंग मुलांना थंडीचे ब्लँकेट आणि मिठाई वाटप करण्यात आले. यावेळी बाबूशेठ टायरवाले, शिवसेना तालुका उपप्रमुख हरीश कळसे, ग्रामविकास विद्याप्रसारक मंडळ निंबळकचे अध्यक्ष नितीन कोतकर, माजी सरपंच किसन कोतकर, साई बेकरी उद्योग समूहाचे संचालक संजय बाबा चौधरी, सिव्हिल कॉन्ट्रॅक्टर गीताराम खपके, श्रीराम मेडिकल संचालक संकेत भैया म्हस्के, बाळासाहेब पठारे आणि प्रणाली अर्थमुव्हर्स अँड सप्लायर्स संचालक नानासाहेब दिवटे, नाथकृपा कलेक्शनचे मच्छिंद्र म्हस्के आदी उपस्थित होते.
मी नानासाहेब भाऊसाहेब दिवटे, प्रणाली अर्थमुव्हर्स अँड सप्लायर्सचे संचालक, निंबळक ताजी, अहमदनगर. आज रोजी राष्ट्रसंत अपंग कल्याण केंद्र, कल्याण हायवे, नेप्ती येथील राष्ट्रसंत अपंग विद्यालय या ठिकाणी आम्ही मित्रमंडळ सर्वजण उपस्थित होतो. शिवसेना दक्षिण जिल्हा प्रमुख माननीय बाबू शेठजी टायरवाले हे गेले 35 वर्षापासूनचे माझे अगदी जीवाभावाचे मित्र असून मैत्रीपेक्षाही बंधुप्रेम त्यांनी मला गेले 30-35 वर्ष सामाजिक जीवनात, राजकीय जीवनात दिलेला आहे आणि अतिशय उत्तुंग आणि समाजकार्य करणारं एक व्यक्तिमत्व म्हणून बाबूशेठ टायरवाले यांचा नगर जिल्ह्यात नावलौकिक आहेच, तसेच महाराष्ट्र राज्याच्या राजकारणातही सर्व ठिकाणी त्यांचं नावलौकिक आहे. अतिशय मनमिळाऊ स्वभाव असलेला, अतिशय निर्मळ आणि खुल्या मनाचं व्यक्तिमत्व आणि गेले 30-35 वर्षात मला जे त्यांच्याकडून प्रेम मिळालं, या प्रेमाच्या प्रित्यर्थ आणि त्यांना जी सामाजिक कार्याची आवड आहे, या सामाजिक कार्याच्या आवडीमुळे त्यांच्याकडूनही मला आदर्श भेटला. दरवर्षी ते शालेय विद्यार्थ्यांना त्यांच्या वाढदिनानिमित्त वह्याचा वाटप कार्यक्रम करतात. आपण हल्लीच्या युगात बघतो की वाढदिवसानिमित्त अवाढव्य नको असलेले असे खर्च करतात, त्यात बॅनर्स, फटाके, इतर काही गोष्टी आल्या. परंतु आज या ठिकाणी बाबू शेठजी टायरवाले, दक्षिण जिल्हा प्रमुख शिवसेना यांचे वाढदिवसानिमित्त माझ्या मनाला एक कल्पना भोवली की विनाठाई खर्च करण्यापेक्षा, व्यर्थ खर्च करण्यापेक्षा कुठंतरी मार्गी असावा आणि जीवनात उपयोगी असावा असा खर्च करावा म्हणून माझ्या मनात एक कल्पना सुटली आणि बाबूशेठ टायरवाले यांच्या आदर्श प्रित्यर्थ मी आज थंडीचे दिवस चालू झालेले असल्यामुळं मी विचार केला की राष्ट्रसंत अपंग विद्यालय जुन्नर हायवे, कल्याण हायवे, नेप्ती येथील अपंग विद्यार्थ्यांना आपण थंडीचं रग वाटप करूयात आणि त्या ठिकाणी 40 ते 45 विद्यार्थी त्या विद्यालयात शिक्षण घेत असून त्या ठिकाणी मी माझ्या स्वखर्चाने बाबूशेठ टायरवाले यांच्या मैत्री प्रित्यर्थ त्या व्यक्तीने गेली 30-35 वर्षात माझ्याशी जे ऋणानुबंध अभेद्य ठेवलेले आहेत आणि माझ्यावर जे प्रेम केलेलं आहे या प्रेमाची उतराई म्हणून मी माझ्या स्वतःच्या खर्चानं त्या ठिकाणी बाबूशेठ टायरवाले यांच्या वाढदिनानिमित्त रग वाटप त्या विद्यार्थ्यांना केले असून या निमित्त रग वाटप करताना शिवसेना तालुका उपप्रमुख हरीशजी कळसे, ग्रामविकास विद्या प्रसारक मंडळाचे आमचे मित्र नितीनजी कोतकर, संजयजी चौधरी, त्यानंतर भैया संकेत म्हस्के, त्यानंतर मच्छिंद्र म्हस्के सर, त्यानंतर आमच्या निंबळक गावचे माजी सरपंच किसनरावजी कोतकर, बाळासाहेब पठारे आणि सिव्हिल कॉन्ट्रॅक्टर गीतारामजी खपके असे अनेक मित्रपरिवार त्या ठिकाणी उपस्थित होते. तरी बाबूशेठ टायरवाले यांना मानणाऱ्या मित्रपरिवाराच्या उपस्थित मला त्या ठिकाणी रग वाटप करताना अतिशय आनंद झाला. आणि सर्वात महत्त्वाचं, अपंग दिव्यांग मुलांना, विद्यार्थ्यांना त्या रगीचं आकर्षण पाहून अतिशय मनात आनंद झाला. तेथील शिक्षक वर्गही भारावून गेला. आणि